माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
यंदा पंचवार्षिकला माझा सरपंच पदाला फॉर्म भरायचा बरं का.
नाही नाही, आमदारकीच लढव की डायरेक्ट.
तरी चालतंय, मग तर काय टेन्शनच मिटलं.
का डायरेक्ट पदावनीच भांडायला लागलाय?
नाही नाही, म्हणजे मी जर सरपंच झालो ना, एखादा योजना एखादा ट्रॅक्टर बिक्टर मंजूर करतो ना, आपली योजना बसावतो, ट्रॅक्टरची गरजच आहे तशी.
बरं सुभाषराव, मी जाऊ का घरी? कारण ह्यो माणूस एवढा धापा टाकत आलाय म्हणजे नेमकं काहीतरी उद्या वाढवलेला दिसतोय.
सुभाषराव, आपला ट्रॅक्टर केव्हा यायचा आहे?
आपला
सुभाषरावचा आपला काय वेगळा आहे काय? दाखवतोय काय काय नाहीस का? केव्हा यायचा ट्रॅक्टर?
परवा तर सुभाषराव ना लागे म्हणत होता ना आपला.
असू दे, नालायक असलं तरी मित्र आपलं. केव्हा यायचा ट्रॅक्टर आपला?
एक सात आठ दिवसात येईलच.
अजून सात आठ दिवस? किती लाचारी. ट्रॅक्टर साखर सासरवाडीत दोन दिवसासाठी दिलाय मला, अजून आठ दिवस येईल माताय.
आपण माझा ट्रॅक्टर मी दोन दिवस ठेवीन नाही तर महिनाभर ठेवीन, तुम्ही का उराला वाळू लावून घेताय?
शिंदे, लोकांना नाही धंदे, खाण्यापिण्याचे झालेत वांदे, तरी तुम्हाला लय माझा आलाय राव.
हो असू द्या.
म्हणलं शिंदे जवळच आहेत म्हणलं, आणि तुम्हाला तर लय मस्ती आली राव शिंदे, हे बरोबर नाही.
नाही पण सवडच नाही आपल्याला चार दिवस, तुमच्यात तर यायला सवड नाही.
एकदा तुमच्या रानात धान्य पेराय नव्हतं, माझ्यातनं माझ्या आजोबाकडून तुमच्या आजोबांनी एक पोतं धान्य नेलं, आम्ही काढतच बसलो का?
मग आता मग ते आजोबाला सांगा, मला काय सांगता?
आता म्हणजे तुझा आजोबा जिथं नाही तर माझा आजोबा जिथं नाही तर
मग आता मी कुठे जाऊ त्या आजोबाकडे? त्याच्याकडे जाऊ का डिझेल पैसे मागाय?
किरकोळ किरकोळ खर्च कर आणि सरी काढ आणि लगेच त्या- त्याच्या काकांचा देऊन टाकू माघारी.
हे ट्रॅक्टर होय काय रे बाळा?
कसं हत्यार हा दाखवतो बाळासाहेब म्हणजे नाच बरे काम. काका म्हणल्यात बिंदास बाळो काय पण कर.
शहात्तर रे होय.
का
सुभाषराव, ट्रॅक्टर बोलवून घ्या, आपल्याला उद्या लागेल तुमचं.
आ!
रामभाऊ,
लाचार होऊ नको, ते बैल आहे तो सासरवाडीतला.
मला तर आता तुम्ही हिसका दाखवाय चालला होता आणि ट्रॅक्टर.
अहो हे ट्रॅक्टर दुरुस्त होईल वय.
काय आहे माहिती का, गावात पत, शेतात खत आणि घरात एकमत पाहिजे. तशी यांची पत तरी राहिली का?
बरं, तुम्हाला मी सेपरेट सेपरेट उत्तर देऊ का एकदमच देऊ?
तुमची कसं असेल तशी, जशी इच्छा
बोला की.
चेअरमन तुम्ही काय मला म्हणा, तुमच्या घराला नाही दार, तुमच्या घरात राहायला आलोय मी.
असेल तशी.
तुम्ही काय म्हणला, हे असं झालं बावकीला सुताक आलंय का?
हा बर, हा हा
बरं मेलं अख्खं गाव, कुणाच्या वाचून जग रा चालायचं राहतंय.
नाही राहत.
तुम्ही काय म्हणता घरात एकमत, आपलं काय बायको टचा टचा टिसती या सुपारी फोडल्यासारखं.
अहो तिकडं ट्रॅक्टर जाईल तिकडं जाणार र, गावातली पोरं टक्क्यानी बघणार र, लयच भारी वाटतंय आमीर मनामध्ये, ट्रॅक्टर येणार माझ्या आता दारामधी.
काय झालंय? म्हणजे
आ,
म्हणजे
खेळण्यातला वय
घेतला निर्णय भाऊनी, ट्रॅक्टर आणतो ट्रॅक्टर
काय
कधी?
उद्याच, उद्या ट्रॅक्टरांचा उद्याच आपल्या नवाच.
काय होय.
आ अ, काका नवीन आणलं नवीन. अरे ट्रॅक्टर वाल्या स्टेरिंग वाल्या ब्रेक लावून थांब, जाऊया चौबल शीटर लांब लांब लांब, जाऊ चौबल शीटर लांब लांब.
चौबल शीट लांब लांब लांब, चौबल शीट लांब लांब लांब.
काय चाललंय?
काय नाही, मुरमाची खेप टाकतो या.
मुरमाची खेप दिवसा डावळ्यात दरोडा.
हो हो, दरोडा.
चलन बिलन काढले का काय? बाळासाहेब, ट्रॅक्टर कोणाचा आहे? रामभाऊचा. पाया पडायचं, पाया पडायचं नाही.
साहेब पाया पड.